बदलापूरच्या घटनेचा मविआकडून निषेध केला गेलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मूक आंदोलन केलं गेलं. बदलापूर घटनेचा मविआकडून हा निषेध केला गेलाय. पुणे, मुंबई, संभाजीनगरमध्ये आंदोलन केलं गेलं. ही तीन दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये, मुंबईत तसंच संभाजीनगरमध्ये मविआकडून मूक आंदोलन केलं गेलंय. बदलापूरमध्ये घटना घडली त्याचा निषेध म्हणून मविआकडून हे आंदोलन करण्यात आलंय. पुण्यामध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये, मुंबईत उद्धव ठाकरे तर संभाजीनगरमध्ये सुद्धा मविआचे नेते या मूक आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. तर ही तीन दृश्य आपण पाहतोय. पुणे, मुंबई, संभाजीनगरमध्ये मविआकडून आंदोलन केलं गेलंय. बदलापूरमध्ये दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाला होता. त्यानंतर या घटनेचा निषेध करण्यासाठी मविआनं हे मूक आंदोलन केलंय.